CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
देगलूर येथील जिल्हा परिषद पेठामरापूर शाळा येथे विद्यार्थ्यांसाठी असलेले स्वच्छतागृह नावालाच धनाजी जोशी. देगलूर येथील गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी असलेली जिल्हा परिषद शाळा म्हणून ओळखली जाणारी देगलूर येथील जिल्हा परिषद पेठामरापूर शाळा येथे विद्यार्थ्यांसाठी असलेले स्वच्छतागृह हे नावालाच असल्यासारखेच झाले असून विद्यार्थ्यांना या गैरसोयीचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. येथील स्वच्छतागृह हे नावालाच असून विद्यार्थ्यांना या ठिकाणी लघुशंका करण्यासाठी लाज वाटत आहे. मुली अक्षरशः तोंडाला रुमाल बांधून इकडे तिकडे बघत लाजीरवाणी त्यांना त्या ठिकाणी जावे लागते. ही बाब खूप दुर्दैवी आहे. याबाबत धनाजी जोशी यांनी त्या ठिकाणची पाहणी करून जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल मॅडम यांच्याकडे लेखी तक्रार करून या ठिकाणी अगोदरच मोडकळीस असलेली जीर्ण इमारत, झालेली अतिक्रमण, ग्राउंड परिसरात भरलेला बाजार, गुत्तेदारांनी मांडलेले गिट्टी मुरुम रेतीसाठी गोदाम या सर्व बाबींवर धनाजी जोशी यांनी शिक्षण मंत्री आणि नांदेड जिल्ह्याचे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल मॅडम यांच्याकडे लेखी तक्रार देऊन या गंभीर प्रकरणी लक्ष वेधण्यासाठी प्रतिलिपीमध्ये मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे, जिल्हाधिकारी नांदेड, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड यांच्याकडे तक्रार करण्यात आली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी देगलूर तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार, वळक्कर.